पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसंच युवा नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या आदेशानं शिर्डीत प्रथमच राजकीय क्षेत्रात आदिवासी मोर्चा नवनियुक्त कार्यकारिणी निवड भाजपा शिर्डी शहर अध्यक्ष रवी तात्या गोंदकर, प्रथम नगराध्यक्षा कैलासबापू कोते, अभय भैया शेळके, जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर यांच्या वतीनं माजी नगरसेवक किरण बर्डे यांची शिर्डी शहराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. या कार्यकारिणीत राजेंद्र सोपान बर्डे, विजय सीताराम पवार, बाबासाहेब नाना बर्डे, सोपान रामा बर्डे, उपाध्यक्ष सुनील रमेश बर्डे, रावसाहेब पंढरीनाथ बर्डे, अनिल बर्डे, विशाल बर्डे, सचिव सोमेश्वर बर्डे, सहसचिव सतीश शिरसाट, कोषाध्यक्ष बापू पवार, अनिल बर्डे, राहुल गायकवाड, गणेश बर्डे, सोशल मीडिया प्रमुख किशोर बर्डे यांना जबाबदारी देण्यात आली. तसंच हे सदस्य सामाजिक क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करीत असून भविष्यात गोरगरीब नागरिकांना शासकीय तसंच विविध गोष्टींचा फायदा होईल. नितीन चांदवडकर, news 7 Marathi, Shirdi.